आता कडू लाडू बनवायचे आम्हाला. हे बघा, मी त्याच्यासाठी 2 शेर गहू घेतले होते. पावशेर आहे ना हे डिंक घेतला आहे, अर्धा किलो मेथी घेतलेली आहे. हे पूर्ण दळून आणलेलं आहे आम्ही आता. आणि त्याच्यासाठी ना परत आहे ना हे बाई 2.5 किलो गूळ घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना बा काजू पावशेर घेतले, बदाम पावशेर घेतले आणि सरुळे पावशेर घेतलेले आहे. बा असं 3 आयटम आहे, 3 ठिकाणी आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर डब्यात मिक्स करता येणार नाही ना, म्हणून मग मी टप घेतलेला आहे. आणि ना 2 किलो खारका, 2 किलो खोबरं हे बघ, हे दळून आणल्यानंतर हे डब्यातच ठेवलेलं होतं. हे बाई, तर हे बाई 2 किलो खोबरं, 2 किलो खारका हे खाली टाकून ठेवलं होतं. आम्ही करायचे होते लगेच, पण वेळ झाला त्याच्यामुळे मग काय केलं नाही, म्हणून मग आता हे खाली टाकून घेतलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण गोठोळ्या जर फोडल्या ना तर मग ते गोठोळ्या गोठोळ्या राहते नाही त्याच्यामध्ये. हे असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. कडू लाडू बनवायचे असले ना तर मेथी जास्त टाकायची, म्हणजे मग तरच कडू लाडू म्हणते त्याला, नाहीतर मग कोणी काय करतं थोडं कमी मेथी टाकीत. आता आम्ही 2 शराला आहे ना अर्धा किलो मेथी टाकली, म्हणजे 500 ग्रॅम मेथी टाकली. 500 ग्रॅम मेथी म्हणजे भरपूर झाली 2 शराला. आणि हे बघ, आता हे पूर्ण असं मिक्स करून झालेलं आहे. वरती फोन उचलण्यासाठी कोणी नाही, त्याच्यामुळे मी एकटी माझा माझा व्हिडिओ बनवते ना. हे बघ, हे पूर्ण मिक्स करून झालेलं आहे आता. आता त्याच्यानंतर आहे ना हे सुरळे टाकून द्यायचे, मग हे बदाम पण टाकायचे हे बघ, आणि मग ते हे बघ हे राहिलेले काजू पण. आता हे सगळे असे पूर्ण टाकायचे, हे परत मिक्स करून घ्यायचं, असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
आता हे पूर्ण मिक्स केलं का मग हा गूळ त्याच्यामध्ये वरतून टाकून द्यायचा. आता तुम्ही म्हणशाल हा गूळ तेलात टाकीत राहत्या बघून, पण आम्ही ना तेल नाही टाकती, बिगर तेलाचे कोरडे करत राहत असतो, कारण की आमच्या पोरांना तेल टाकून लाडू नाही आवडत. मी हा बारीक कुटून घेतलेला आहे सगळा आणि तो मग आता याच्यात कालवून घ्यायचा आहे पूर्ण. आता तुम्ही म्हणशाल तो कसं काय होईल, पण कोरडं पीठ कोरडं माल राहतो ना, हे बघा त्याला असं चोळून चोळून पूर्ण ते बारीक कुटलेला असल्यामुळे त्याला टाईम नाही लागत हे बनवायला, गोळे फुटायला. तर कडू लाडूचा कसा व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बरोबर.